नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. एक नवीन जीआरविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये ठिबक सिंचन अनुदान बाबतचा वितरणाबाबतचा जीआर आलेला आहे. तर नेमकं किती अमाऊंट वितरित करण्याचे आदेश आलेले आहेत, तर आपण त्या संदर्भात माहिती पाहूयात. राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक योजनेकरिता सर्वसाधारण प्रवर्गाचा रुपये 200,81,66,667 रुपयाचा निधी वितरित करण्याबाबतचा हा जीआर आलेला आहे. तो दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. प्रस्तावनेमध्ये माहिती पाहूयात. सन 2015-16पासून प्रतिथेंब अधिक पीक म्हणजे सूक्ष्म सिंचन घटकाची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या दिनांक 6 एप्रिल 2022 रोजीच्या पत्रान्वये राष्ट्रीय कृषी विकास योजना रफ्ताराची राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया या नावाने पुनर्रचना केली असून त्यामध्ये वार्षिक कृती आराखडा आधारित व सविस्तर प्रकल्प अहवाल आधारित या दोन शाखांचा समावेश आहे. प्रतिथेंब अधिक पीक हा घटक राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरियाच्या वार्षिक कृती आराखडा आधारित शाखेत अंतर्भूत केला असून सदर योजनेमध्ये केंद्र व राज्य हिश्श्याच्या निधीचे प्रमाण 60-40 असे आहे. आता इथे त्यांनी माहिती दिलेली आहे की राज्य शासनाचा निधी किती आहे आणि केंद्र शासनाचा निधी. आता आपण शासन निर्णय पाहूयात. राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरियाच्या प्रतिथेंब अधिक पीक घटकाअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गासाठी केंद्र हिश्श्याचा रुपये 120 कोटी 49 लाख फक्त व त्या समरूप राज्य हिश्श्याचा रुपये 80,32,66,667 असा एकूण रुपये 200,81,66,667 इतका निधी आयुक्त यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर खर्च पुढील लेखा शीर्षकाखाली सन 2024-25 करिताच्या मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागवण्यात यावा. तर इथे केंद्राचा हिस्सा आणि राज्याचा हिस्सा दिलेला आहे, म्हणजे तरतूद कशी केलेली आहे अर्थसंकल्पामध्ये. सदर निधीचे वितरण करण्याकरिता आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेला निधी खर्च करताना राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक योजनेच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर योजनेच्या लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी प्रणालीद्वारे करण्यात यावी व लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप आधार संलग्न बँक खात्यावर करण्याकरिता सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीचा वापर करावा. तर अशा प्रकारचा हा जीआर आहे. म्हणजे ह्यामधनं जे काही लाभार्थी आहेत, तर लाभार्थींची निवड ही महाडीबीटीच्या माध्यमातून होणार आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती सुद्धा उपलब्ध आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.